श्री भाऊराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसुवेद्या आत्मरूपा दयांचे केली स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार. मी आता स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज माघ पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्ताने आपण या सत्संगामध्ये सम्मिलित झालेलो आहोत. माघ पौर्णिमेचं स्नान केल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो असं शास्त्र म्हणतंय. म्हणून आज कुंभमेळ्यामध्ये फारच गर्दी आहे आणि हजारो म्हणजे लाखोच्या संख्येने तिथे ते स्नान करण्यासाठी ते आहेत, उपस्थित आहेत. मोठा सोहळा आहे तो. आपण मात्र ह्या कुंभमेळ्यामध्ये सिद्धरामेश्वर आश्रम, सिद्धार्थनगर हाच आपला कुंभमेळा आहे असं म्हणतात. आजचा समाज आहे सूक्ष्म आशंका म्हणजे शंका. तर शंकेचं निरसन समर्थांनी केलेलं आहे. हा जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, हा मानवदेह जो प्राप्त झालेला आहे, या मानवदेहामध्ये आपल्याला सुख दुःख सतत असतातच, येतच असतात. त्याचं आपण सुख आणि दुःखाचं निवारण करता येईल, पण म्हातारपण आणि मृत्यू याचं मात्र निवारण करता येणार नाही, ते ठरलेलंच आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज फार सुंदर म्हणतात बघा. मी जास्त वेळ घेणार नाही, फार संक्षिप्त सांगतो, कारण काय फारच टाईम झालेला आहे, महाप्रसाद आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, मलमूत्रद्वारे ओवनी घाती कोंकरे, नवशिया होती इतरे माझिया निधनी, नवशिया होती इतरे माझिया निधनी, देखोनी फुंकील जग, मृत्यूचा पडेल पांग, सोयरिया उभग येईल माग. काय सुंदर सांगितलं ज्ञानेश्वर महाराज की बघा, आपलं हे शरीर आहे, हे शरीर असल्यामुळे आपल्याला भूक ती लागणारच आणि भूक लागल्यानंतर आपल्याला अन्नाची गरज आहे. आपण अन्न हे खाणारच. भूक लागल्यानंतर जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपल्याला अन्नाची गरज आहेतच.
आणि जितकं अन्न आपल्याला लागतं तितकं आपण खातो, नाही का? त्या अन्नाचं काय होतं, आपण भात खातो, भाकरी खातो, ते विरघळतं, विरघळतं आणि त्याचं रक्त तयार होतं. काय व्यवस्था केली आहे बघा परमेश्वराने. आपण बिंदू रूपाने होतो आणि ही सगळी आपली इंद्रिय वगैरे जी परमेश्वराने निर्माण केलेली आहे ती एक व्यवस्था आहे. ते रक्त निर्माण होतं. रक्त जितकं पाहिजे तितकंच निर्माण होतं बघा. म्हणजे वाटेल तसं निर्माण होत नाही. आपल्या घरावरती टाकी लागल्याच्या नंतर ते ओव्हरफ्लो होतं, तसं होत नाही, जेवढं पाहिजे तसं. आणि नको असलेला जो काय असेल विष्ठा वगैरे ते मलमूत्राद्वारे निघून जातं, बरोबर आहे? जेवढं पाहिजे तसं. बघा, या परमेश्वराने जी म्हणजे कुंभार जशी मडकी घडवतो ना ती एकसारखी दिसतात, पण या भगवंताने जी मडकी घडवलेली आहे ती मात्र एकसारखी आहेत का? नाही. त्याचा आकार वेगळा, रूप वेगळं, काळा गोरा, आवाज वेगळा. आईवडिलांच्या एकाच उदरातून आलेले असले तरी त्यांचं नशीब वेगळं, नाही का? एक गरीब एक श्रीमंत. अशा मागे एका प्रवचनामध्ये अदृश्य महाराजांनी सांगितलं की आता विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे की काहीतरी क्लोन तयार करतात आणि एक माणूस दुसऱ्यासारखा बनवण्याचा प्रयत्न चालू आहे, असं शास्त्रज्ञ करतायत तसं प्रयत्न. किती विज्ञान पुढे गेलं तरी मानव देहामध्ये जो रक्त आहे तो रक्ताचा कारखाना अजूनपर्यंत झालेला नाही. दुसऱ्याला जर रक्त चढवायचं असेल माणसाला तर माणसाचंच रक्त चढवावं लागतं. हे लॅबमध्ये रक्त तयार. बघा, आपलं ज्या घरामध्ये आपला जन्म होतो ना, जन्म ज्या घरामध्ये म्हणतात वंशाचा दिवा. आता त्यांनी फार छान सांगितलं बघा, वंशाचा दिवा लागला म्हणून, आणि आनंद होतो घरामध्ये, फार मोठा आनंद होतो. बारशाला आपण बारशामध्ये त्याचं नाव ठेवतो. काही लोक डीजे पण लावतात, हो, डीजे म्हणून नाचतात, इतका आनंद होतो. पण एक लक्षात ठेवा, शेवटच्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांची होळी बघा काय सुंदर सांगितलं. नवशिया होती इतरे माझी जसा काळ जातो बघा, शतवर्षे वय नेमले बालपण नेणता गेले, तारुण्य वेचले विषयांकडे, वृद्धपणी नाना रोग भोगणे लागे कर्म भोग, मग भगवंताचा योग कोडे वेळ. बघा, माणूस प्रयत्नच करणार, 100 वर्ष जरी जगला ना तरी माणसाला अजून आयुष्य पाहिजेच असतं. मी 100 वर्ष जगलो नाही, मला आणखी पाहिजे, मला आणखी पाहिजे. मगाशी गोष्ट सांगितली ना, त्या माकडाचे ते मडक्यातलं ते चणे पण सोडत नाही आणि हात पण बाहेर येत नाही. तशी परिस्थिती आपल्याला जगावंसंच वाटतं, मरावं वाटत नाही, असंच आपली परिस्थिती आहे. तर ज्या घरामध्ये आपल्याला आपला जन्म झाला त्या घरामध्ये आनंद होतो, पण शेवटच्या वेळेला अशी परिस्थिती होते की माणसं म्हणजे काय म्हणतायत, एकदम म्हातारा झाला, हातपाय थकले, झाल्या हीन शक्ती, नाक डोळे गळती, सांडून पळती रानात. बाईल म्हणते खरे, मरता तरी बरे, नाशिले घर कुंकोरी. तुका म्हणे माझे नव्हतील कोणी, तुझं चक्रपाणी वाचून या. त्याच्याशिवाय कोण नाही आपल्याला. सगळे कंटाळतात. नंतर वेळ अशी येते, सुरकुत्या पडतात, ओळखायला येत नाही. आणि अशी आपली वेळ येते की माणूस कंटाळतो, सुटला तर बरं होईल. किती प्रेमाचा असतो, पण सुटला तर फार बरं होईल. मळमूत्रद्वारे ओली खाती खोंकडे, नवशिया होती इतरे माझी आणि जरी देखोनी थुंकील जग, मृत्यूचा पडेल पांग. सोयऱ्या, सोयऱ्याला म्हणजे लोक हसतात, काय म्हातारा झाला, सुटत पण नाही. असं बघा काय आयुष्य आहे. तुकाराम महाराज छान म्हणतात हो, देह जाईल जाईल याशी काळ बा खाईल, देह जाईल जाईल येसी काळ बा खाईल, का रे नुबंजसी दगडा ऐसे हत्ती घोडे वाडा. किती वाडा पैसा, 1 BHK असू दे तर 4 BHK. पलंग नेयाला सुपती जरा आली या फजती. म्हणजे म्हातारपणामध्ये फजेतीच आहे. शरीर संबंधाचे नाते बोरड्या बुडविते शेतात. अजून तरी होय जागा, तुका म्हणे पुढे जगा. अजून तरी जागा हो, कारण पुढे दगाच आहे. बघा अहो, 2 मिनिटं घेतो, एक गोष्ट सांगतो, 2 मिनिटं घेतो फक्त. की तुलसी नर का क्या कहूँ, समय बडा बलवान, काबा लुटी गोपिका, वही अर्जुन वही बाण. काय परिस्थिती झाली, ज्याने कुरुक्षेत्रावरती भगवंताने गीता सांगितली, त्या अर्जुनाची परिस्थिती काय झाली हो शेवटी? अर्जुनाने गीता ऐकली, 11 अक्षौहिणी सेनाबरोबर लढला, विजय मिळवला. 18 दिवस युद्ध चाललंय. पृथ्वीवरचे राज्य भोगलं, युधिष्ठिर राज्य, पाच पांडवांनी राज्य भोगलं. त्या 36 वर्षामध्ये तिथे ज्या कुरुक्षेत्रावरती ते भिल्ल तयार झाले होते, जे गुंड लोक तयार झाले, आजच्या भाषेत गुंड, त्यावेळेला ते भिल्ल वगैरे, ते जंगलात राहणारे वगैरे भिल्ल. ज्या वेळेला, मी थोडक्यात सांगतो, फार मोठी कथा आहे, पण नंतर वेळ मिळाला की सांगेल, कारण आता वेळ नाही. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण अवतार समाप्ती झाली, त्यांची अवतार समाप्ती झाली म्हणजे की त्याला एका पारध्याने, म्हणजे शिकारीनीच, म्हणजे तो जरा, त्यात बाण मारला आणि त्या हरण समजून बाण मारला. आम्हाला वाटतं आम्ही गेलो होतो मागच्या गेल्या महिन्यात, तिथे भालका तीर्थ म्हणून आहे ती जागा, द्वारकेच्या जरा पुढे आणि सोमनाथवरून असं गेलं तर ती जागा आहे भालका तीर्थ. तर तिथे ते बसले होते आणि तिथे बाण मारला, त्याच्यामध्ये त्यांची अवतार समाप्ती झाली. त्याच्या अगोदर अर्जुनाला सांगितलं होतं की तू येऊन, कारण त्याला ते शाप होता, त्या शापाचं निवारण करायचं होतं आणि द्वारका बुडवायची होती. सोन्याची द्वारका भगवान श्रीकृष्णाने बुडवली. बघा, अर्जुनाला बोलवलं आणि द्वारकेतले जे काही आहेत त्यांना घेऊन जा म्हणाले हस्तिनापुराला, कारण द्वारका बुडवणार आहे म्हणून सांगितलं. सगळे यादव कुळाचा नाश झाला. आणि अर्जुन चालला होता ते कबिला घेऊन, सगळ्या सोनं नाणं संपत्ती वगैरे सगळं घोड्यामधून घेऊन चालला होता अर्जुन. आणि नेमकं हे कुरुक्षेत्र तिथे त्या वाटेवरती ते भिल्ल होती, भिल्ल समोर, आणि हल्ला केला त्यांच्यावर. अर्जुन म्हणजे शंकराकडून त्यांनी पाशुपत्र अस्त्र मिळवलं होतं. इतका पराक्रमी, शंकराबरोबर लढलेला माणूस, निवात कवचेचा ठाव फोडला, म्हणजे निवात कवच म्हणजे समुद्रामध्ये युद्ध करणारा माणूस, इतका पराक्रमी धनुर्धर अर्जुन. आणि ज्या वेळेला त्यांनी अटक केला, हल्ला केला आणि भाता काढायला गेला, नाही हो, त्याला जमेना, मंत्र म्हणायला गेला, मंत्र पण सूचना त्याला. तुलसी नर का क्या कहूं, समय बडा बलवान. समय म्हणजे काळ हाच परमेश्वर आहे माणसाचा. कारण आपल्याला सुद्धा मर्यादित काळाचं आयुष्य आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणून त्यावेळेला अर्जुन सगळे लुटालुटी झाली, संपत्ती घेऊन गेले, स्त्रिया घेऊन गेल्या, आणि तसाच अर्जुन आला. तिथे व्यासमुनी, महर्षी व्यासमुनी बसले होते, रडायला लागला. व्यासमुनी म्हणाले की आता तुझी अवतार समाप्तीची वेळ आलेली आहे, आयुष्य संपायची वेळ आलेली आहे. माणसाने जास्त जगू नये, माणसाने जास्त जगून असे हाल अपेक्षा भोगण्यापेक्षा आता अवतार समाप्ती केलेली बरी. म्हणून त्यांनी उपदेश केल्यानंतर पांडव स्वर्गामध्ये जाण्यासाठी निघाले. ती फार मोठी कथा आहे. फक्त एकटा युधिष्ठिर त्याच्या कुत्र्याबरोबर गेला, ती पण सांगेन कधीतरी नंतर. फक्त मी एकच सांगतो, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितलं, जन्मून केलेस काय मनुजा, जन्मून केलेस काय, वाढविले वय पोसिली काया, सेवनी दही दूध साय. आपण दही दूध साय म्हणतोय, पण काय काय सेवन करतात लोक ते बघा. सेवनी दही विषय भोगिता मन हे विटेना, विषय भोगिता मन हे विटेना, व्यर्थ शिणविले माय. तुझ्या आईने गर्भवासात कष्ट सोसले याची तुला फिकीर नाही, तू काहीतरी चांगलं काम कर.
जानकीप्रमाणे एकनाथ महाराज म्हणतात, शेवटी काय म्हणतात? एका जनार्दनी सेवूनी राही, एका जनार्दनी सेवूनी राही, निशिदिन सद्गुरु पाय. तू सद्गुरूंना शरण गेलास ना, तर तुझं सगळं निवारण होईल. सुख, दुःख, म्हातारपण, मृत्यू ह्याचं सद्गुरूला फक्त शरण गेल्याच्या नंतर निवारण होईल. आणि आपण सर्वजण सद्गुरूंना शरण गेलेलोच आहोत आणि आपण त्यांची फक्त आपण उजळणी करतोय आणि ती उजळणी आपल्याला करायची आहे. तुम्ही इथे येत जा आणि येत जाऊन आपण त्या मगाशी सांगितल्याप्रमाणे आनंद इथे येऊन आनंद मिळवायचा, आनंद वाटायचा आहे. आनंदाची आपण सगळ्यांना मिळेल, आज सगळ्यांना आनंद प्राप्त होईल अशी प्रार्थना करूया. तुम्हाला सर्वांना सुख, शांती, समाधान, आरोग्य, ऐश्वर लाभो ही सद्गुरू चरणी प्रार्थना. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भावराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.